शिवजयंती निमित्त मादणी इथं विविध सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरासह यशवंत युवकांचा सत्कार. कुळवाडे भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मादणी इथं शिवप्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीनं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर यांसह विविध पदावर निवड झालेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे कोणताही गाजावाजा न करता सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मादणी इथं शिवप्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ढोल ताशे डीजे न लावता व कोणताही गाजावाजा न करता रक्तदान शिबिर घेण्यात आले. सदर शिबिरात तब्बल 101 शिवभक्तांनी रक्तदान केले. तसेच यावेळी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर वायाळ यांनी 90 रुग्णांची तपासणी करून औषधोपचार केले. तसेच यावेळी सार्वजनिक वाचनालयाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे चिरंजीव ऋषी जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर पेवर ब्लॉकचं काम करण्याचा प्रारंभ करण्यात आला. त्याचबरोबर आपल्या परिश्रमानं विविध विभागातील शासकीय पदावर असलेल्या विविध युवकांचा शिवप्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मादणी इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एक आगळ्या वेगळ्या प्रकारे उत्साहात साजरी करण्यात आल्यानं या कार्यक्रमाचं परिसरात कौतुक केलं जात आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, सार्वजनिक वाचनालयाचं उद्घाटन करण्यात आले. तसेच गावातील विविध पदावर नोकरीवर असलेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्वांच्या स्मरणात राहणारी व एक आगळा वेगळा संदेश देणारी ठरली आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.